देशभरात आज ईद उन मिलाद उन नबीचा उत्साह आहे. प्रेषित मोहम्मद यांची जयंती असलेल्या मिलाद उन नबीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासियांना, विशेषतः मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रेषित मोहम्मद यांनी समतेवर आधारित मानवी समाजाचा आदर्श मांडला आहे. सत्याच्या मार्गावर संयमानं चालण्याची शिकवणही त्यांनी दिली. या प्रसंगी आपण सर्वांनी ही शिकवण अंगीकारून देशाच्या विकासासाठी अविरत कार्य करण्याचा संकल्प करूया, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. ईद मुबारक असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मिलाद उन नबी निमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. सौहार्द आणि ऐक्य सदैव टिकून राहो, सर्वत्र आनंद आणि समृद्धी राहो, असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. दरम्यान ईद ए मिलाद उन नबीचा सार्वत्रिक सुट्टी मुंबई महानगर, उपनगर वगळता राज्यात सर्वत्र आज कायम ठेवण्यात आली आहे. मुंबई महानगर आणि उपनगरांमध्ये 18 सप्टेंबरला ही सुट्टी राहील.